राज्य शासनाच्या वतीने सणासुदीच्या दिवसात राज्यातील सार्वजनिक वितरण रेशन कार्ड धारकांना गौरी गणपती सणानिमित्त लाभार्थ्यांना आनंदाचा शिधा Bhiwandi मनपाचे माजी उपमहापौर तथा ज्येष्ठ नगरसेवक मनोज काटेकर यांच्या शुभ हस्ते वितरण करण्यात आले. Bhiwandi शहरातील वार्ड क्रमांक 21 कामतघर परिसरातील शिधा वाटप दुकान क्रमांक 37 फ 92 आणि 37 फ 227 या दुकानात आनंदाचा शिधा वाटप करण्यात आले.
साहेब यांच्या संकल्पनेतून साकार झालेला आनंदाचा शिधा प्रत्येक घरोघरी गरीब माणसांच्या घरी पोचत आहे. त्यानिमित्ताने त्यांचं सण आनंदात उत्साहात साजरा होत आहे. अनेक महाराष्ट्रासाठी त्यांनी योजना अशा राबवलेल्या आहेत की ज्या गरीब लोकांपर्यंत पोचत असतील आणि त्या पोचवण्याचं कामही करत आहेत, पोचले का नाही याची खात्रीही करत आहेत. तसेच आता सुरू असलेले लाडकी बहीण योजना या माध्यमातून प्रत्येक घरामध्ये 1500-1500 रुपये पोचत आहेत. पहिला हप्ता जो आहे तो एक 3000चा 2 महिन्याचा पहिला पोचलेला आहे. आता परत या ठिकाणी नवीन म्हणजे दुसरा तिसरा हप्ता येणार आहे. तर म्हणजे प्रत्येक गरिबाची जाण असलेले माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या साहेबांच्या संकल्पनेतून साकार झालेली योजना आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर या योजनेचा सर्व गरीब जनता लाभ घेत आहे. या लाभातून आमच्या या कामतघरातील सुद्धा रेशनिंग दुकानांमध्ये आनंदाचा शिधा आज वाटप करण्यात आला. अनेक फॉर्म आमच्या शिवसेना शाखेच्या माध्यमातून फॉर्म भरण्यात आलेले आहेत. आता जे आपल्या परिसरामध्ये रोड रस्ते दिसत आहेत, रोड रस्तेसुद्धा त्यांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी कॉन्क्रीटचे, सिमेंट कॉन्क्रीटचे लाभलेले आहेत. यापूर्वीची अवस्था आणि आताची अवस्था हा कामतघरचा बदल आहे. हा बदल घडवण्यामध्ये त्यांना आपल्याला चांगला आशीर्वाद दिलेला आहे. आशीर्वादाच्या माध्यमातून या विभागातील जनतेसाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री साहेबांचे या विभागातील नागरिकांच्या वतीने मी आभार मानतो. आणि अशीच ही सर्व योजना ही कायमस्वरूपी चालू राहावी. विघ्न संतोषी लोकांनी यांना अडथळा आणण्याचा बराच प्रयत्न केलेला आहे, परंतु कायमस्वरूपी राहावी, आमच्या गोरगरीब जनतेपर्यंत ही योजना पोचावी, गोरगरीब जनतेला आनंदात उत्साहात सर्व सण साजरे करावे. सर्व उपस्थितांना गणेश भक्तांच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.